श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथाः श्री जगन्नाथाः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे दोन या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद शुद्ध दशमी, शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सहा या ग्रंथातील फाल्गुन शुद्ध तृतीया शके एकोणीसशे तेरा, तारीख दिनांक सात मार्च एकोणीसशे ब्याण्णव. परमपूज्य गुरुदेव श्री रामकृष्ण क्षीरसागर महाराज यांच्या एकोणसाठव्या वर्धापन दिनाच्या दिवशी त्यांनी दिलेल्या आशीर्वादाचे हे पठण सुरू आहे. स्थळ आहे गिरी बालाजी परिसर, तिरुमला. आपल्या आशीर्वादात प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, भगवंताचं हे लक्षण आहे, तो अव्यक्त रूपात असल्यामुळे निरनिराळ्या रूपाने व माणसाच्या रूपाने तो जन्म घेतो. अव्यक्तातून व्यक्त होतो, व्यक्तातून पुन्हा अव्यक्त होतो. अशी अनादिकालांची ही परंपराच आहे आणि याच मार्गाने तो लोकांना धर्म आचरायला शिकवतो. धर्मधर्म म्हणजे दुसरी कुठलीही बाजू नसून बाकीची जी मूल्य ठरलेली आहेत ती कर्मे आहेत. कर्म हे अध्यात्मरूपच आहे. धर्म आचरायचा म्हणजे मी आता सांगितलेली परंपरा अखंडपणे चालू ठेवायची. तुमच्या डोळ्यासमोर जी मूर्ती आता बसलेली आहे ती धर्मकार्यासाठी आलेली मूर्ती आहे की जिला अखंड हा एकच ध्यास आहे. आपल्यासमोर हे काही वैदिक बसलेले आहेत, त्यांनी दशग्रंथाचे पठणही केलेले आहे. ते वैदिक म्हणूनही प्रसिद्ध आहेत. पण हे धर्मकार्य नव्हे तर धर्मकार्याला सहाय्यक आहे. धर्मकार्य करणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांच्या हृदयामध्ये भगवंताचा वास असतो आणि त्या भगवंताच्या वासामुळेच ह्या गोष्टी होऊ शकतात. ही अनादिकालाची परंपरा आहे, काही आजची परंपरा नाही. तुम्हाला भक्तीचं एक उदाहरण सांगतो की ब्रह्मर्षी नारदमुनी हे द्वारकेहून जेव्हा मथुरेला आले त्यावेळेला अनेक गोपगोपी गवळणी जमल्या होत्या. त्यांनी नारदाला विचारलं की तुम्ही द्वारकेहून आलात तर भगवंताचं कसं काय चाललंय? ते म्हणाले, एक मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे की भगवंताचं म्हणे फार डोकं दुखतंय. भगवंताचं डोकं दुखतंय म्हटल्यावर अनेक जणींना मूर्छा आली.
अनेक चिंताग्रस्त झाल्या, यांचं डोकं कसं काय दुखायला लागलं आणि त्यांना काही सुचेना. त्यांनी नारदाला विचारलं की त्यांचं डोकं दुखण्यावर काही औषधोपचार माहीत आहेत का? तर ते म्हणाले, ओहो आहेत. मग तो का नाही केला तुम्ही? ते म्हणाले, ते औषध तुमच्याकडेच आहे. माझ्या भक्तांच्या पायाखालची माती आहे, ती जर माझ्या डोक्याला आणून लावली तर माझं डोकं दुखणं राहील असं भगवंतांनी सांगितलंय. ते खरोखर भक्त होते, भक्तीने भरल्या हृदयाचे होते. भक्तासाठी ज्यांची सतत तळमळ चाललेली आहे त्यांनी कशाचाही विचार न करता पायाखालची माती काढून नारदाजवळ दिली आणि ज्या काही सुशिक्षित होत्या त्यांच्यापुढे असा एक प्रश्न निर्माण झाला की आपण कशी काय बुवा द्यायची माती काढून? त्या साशंक झाल्यामुळे त्यांना ती सेवा करता आली नाही. नारद द्वारकेला गेले. त्यांनी भगवंताला सांगितले की देवा, तुला जी भक्ताच्या पायाखालची माती पाहिजे आहे ती मी घेऊन आलो आहे. भगवंत म्हणाले, अरे माझं डोकं राहिलं, आता कळलं की माझे खरे भक्त कोण आहेत ते. तेव्हा भक्ती करताना साशंक मनाने अजिबात न करता अतिशय दृढ विश्वासाने ती करावी. जीवनामध्ये गुरुची जी भेट होते हा दैवी लाभ समजावा. ज्या भक्तांना हा दैवी लाभच समजत नाही त्यांचं अंतःकरण कायम कोरडं राहतं. मी आज इतकं परखड का सांगतो तर तुम्हाला सर्वांना कळण्याची आवश्यकता आहे. तुमच्या डोळ्यासमोर मी बसलेलो आहे. माझ्याविषयी तुमच्या अंतःकरणात कुठेही साशंकता नाही. एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी दिसून येते की ज्यांच्या मनात संशय नाही, ज्यांची खरी भक्ती आहे, ते स्तुती करायला लागतात. सतत स्तुती करीत राहतात. कोणी कवित्व करतं, कोणी आरती करतं, कोणी स्तुती करतं, कोणी भजन करतं, कोणाला सतत तो निजध्यास आहे. याचा अर्थ आपली भक्ती निःसंशय झाली असा घ्यायचा आहे. ज्यांच्या अंतःकरणात भक्ती अजून स्थिर झालेली नाही त्यांचं वागणं तुम्हाला आत्ताच सांगितलं. यांच्यामध्ये बरेच लोक असावेत असं तुम्ही कोणीही करू नका. तुमच्याशी मी बोललो नाही बोललो, तुम्ही केवळ नमस्कार करण्यासाठी आलेले असता तेवढाच भाव तुम्ही तुमच्या मनात ठेवा. काही भक्तांच्या मनात विनाकारण साशंकता येते की मी गेलो माझ्याकडे पाहून हसले नाहीत, मी गेलो माझ्याकडे पाहून बोलले नाहीत, जाताना लहान खडीसाखरेचा खडा दिला, या इतक्या क्षुल्लक गोष्टींसाठी तुम्ही कोणीही येऊ नका. अहो, प्रत्येकाकडे पाहून हसायचं ठरवलं तर एक डॉक्टर कायम आश्रमात ठेवावा लागेल, तर ते शक्य नाही मला. तुमच्याकडे पाहिलं जरी तुम्ही तरी तुम्हाला ते पुरेसे आहे. माझी दृष्टी तुमच्यावर पडली की पुरेसा आहे. तुमची दृष्टी माझ्यावर पडण्याची काहीही आवश्यकता नाही.
तेव्हा हे जन्मोत्सव साजरे करताना इथं भक्तीचाच नियम असावा आणि भक्ती करणं हेच सर्वात श्रेष्ठ होय. परमेश्वर काही वेळेला अकारण माया निर्माण करतो. काही लोकांना अकारण संशय येतो. काही लोकांना असं वाटतं की काय चाललंय बुवा कळत नाही. आपण भक्ती करायची ती दिली सोडून आणि हे काय करतो आहोत, ही खरी भक्ती असेल का? लोक व्यक्तीपेक्षा मूर्तीला जास्त मानतात अशी परंपरा आहे. मूर्ती ही मानलीच पाहिजे हे जरी खरं असलं तरी देवत्व कुठे कुठे आहे हेही पाहिलं पाहिजे. या श्रेष्ठ व्यक्तींच्या वर्तनामध्येच ईश्वरी गुण आढळले पाहिजेत. धर्म ही काही सामान्य बाब नाही. धर्म ही असामान्य बाब आहे आणि ती आचरणानेच सिद्ध करायची आहे. कोणी असं समजू नका की आम्ही एवढे पैसे दिले तेवढे पैसे दिले त्यामुळेच झालं. अहो, आपण नदीतूनच पाणी घेतो आणि सूर्याला अर्घ्य देतो आणि मी अर्घ्य दिला असं म्हणतो. तर हा जो प्रकार आहे ही सगळी त्याची कृपा आहे. त्याच्या इच्छेशिवाय, त्याच्या कृपेशिवाय माझ्या कल्पनेप्रमाणे काही साध्य होत नाही. आज अठ्ठेचाळीस वर्षे मी ही अनुभवतोय. आतापर्यंत माझा अनुभव असा होता की कुठेही गावाला जायचं असलं म्हणजे मी त्याच्या कानावर घालायचं, प्रार्थना करायची आणि मगच जायचं. पण जसे तुम्ही हे जन्मोत्सव साजरे करायला सुरुवात केली तसं त्याला न विचारता येतो की हे काय प्रकरण आहे. हे त्यानंच सुरू केलेलं आहे. आता त्याला विचारायचं काय कारण आहे? घरातल्या वस्तू आपण घेऊन खाल्ल्या तर कोणी विचारतं का की का खाल्ल्या म्हणून? तसं त्यानं सुरू केलेली ही परंपरा, त्यानं तुम्हाला दिलेला आनंद चिरकाल टिकावा असा माझा आशीर्वाद तुम्हा सर्वांच्या पाठीमागे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.